Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. तुळजापूर प्रहार संघटनेच्या वतीने निवेदन. माननीय गट विकास अधिकारी श्री मुरोड साहेबांना तुळजापूर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमधील दिव्यांग व्यक्तींचा 5% निधी खर्च करण्यात यावा, तसेच खालील मागण्यासंदर्भात निवेदनात म्हटले आहे की जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर प्रहार संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संघटनेचे तालुका अध्यक्ष श्री शशिकांत मुळे यांनी दिला आहे.
वतीनं दिव्यांगाच्या विविध मागण्यांविषयी निवेदन देण्यात आले. त्यात प्रमुख मागणी आहे की तुळजापूर तालुक्यातील संपूर्ण ग्रामपंचायतीमधील 5% निधी हा खर्च करणे बंधनकारक असून आजतापर्यंत बऱ्याचशा ग्रामपंचायतीनं 5% निधी खर्च केलेला नाही.
1. तुळजापूर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमधील 5% निधी खर्च करावा.
तर आम्ही असं निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे की हा निधी 21 एप्रिलपर्यंत जर खर्च केला नाही तर प्रहार संघटनेच्या वतीने तीव्र प्रकारे आंदोलन करण्यात येईल.
2. दिव्यांगांना स्वतंत्र घरकुल योजनेचा लाभ द्यावा. 3. समाज कल्याण विभाग व पंचायत समिती विभागामार्फत ज्या योजना दिल्या जातात त्या योजनेसाठी लागणारी जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य यांच्या शिफारशीची अट रद्द करण्यात यावी.
तसेच आमच्या दुसऱ्या मागण्या आहेत, दिव्यांगांना स्वतंत्र घरकुल योजनेचा लाभ द्यावा. समाज कल्याण विभाग व पंचायत समिती विभागामार्फत ज्या योजना दिल्या जातात त्या योजनेसाठी लागणारी जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य मेंबरची शिफारस लागते, ती अट रद्द करण्यात यावी.
4. दिव्यांगांना ग्रामपंचायत हद्दीत खुली जागा किंवा गाळे वाटप करावे.
त्यानंतर दिव्यांगांना ग्रामपंचायत हद्दीतील खुली जागा व गाळे वाटप करण्यात यावे.
5. तुळजापूर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये दिव्यांगांची नोंदणीकृत रजिस्टर ठेवावे व एक प्रिंट काढून प्रहार संघटनेकडे द्यावे.
तुळजापूर तालुक्यातील दिव्यांगाचे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये नोंदणीकृत रजिस्टर असावे आणि त्याची नोंद प्रहार संघटनेकडे द्यावे, अशा आमच्या विविध मागण्या आहेत.
यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हा सचिव श्री महादेव चोपदार, जिल्हा उपाध्यक्ष श्री महेश माळी, तालुका उपाध्यक्ष श्री मारुती पाटील, तुळजापूर शहर अध्यक्ष श्री नागेश कुलकर्णी, नळदुर्ग शहर अध्यक्ष श्री गुलाम फकीर, श्री मुकेश जाधव, श्री विलास कोरे, महादेव सोनवणे तसेच आदी प्रहार कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यामुळे आम्ही BDO साहेबांना चर्चा केली. BDO साहेबांनी आम्हाला प्रतिसाद दिला. तुमच्या मागण्या व्यवस्थित मान्य करू असं आम्हाला आश्वासन. जय हिंद, जय प्रहार.
Vishwa 24 News जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.